आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
कोपरगाव शहर पोलिसांनी शस्त्र तयार करणाऱ्या कारखान्यावर छापा टाकत नवनवीन तयार करीत असलेल्या तलवारीसह 18,900 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला. यामुळे खडकी परिसरासह शहरात एकच खळबळ उडाली. पोलिसांनी या प्रकरणी दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून अद्याप दोन्ही आरोपी फरार असून त्यांचा शोध कोपरगाव पोलीस घेत आहे. सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरातील खडकी प्रभागात छुप्या पद्धतीने सुरू असलेल्या कारखान्यात मोठ्या प्रमाणात धारदार शस्त्रे बनविण्यात येत असल्याची गुप्त बातमीच्या आधारे शहर पोलिसांनी दिनांक 28 जुलै 2024 रोजी 5:30 वाजेच्या दरम्यान खडकी परिसरात पत्र्याच्या शेडमध्ये धारदार शस्त्र बनविणाऱ्या कारखान्यावर छापा टाकत तो कारखाना उद्ध्वस्त केला. सदर शहरात नवनवीन तयार केलेल्या तलवारी शस्त्रांना धार देण्यासाठी लागणाऱ्या सात चकत्या, लोखंडी एरण, वेल्डिंग मशीन, हातोडा, 10,000 किमतीचे दोन मोबाईल असा एकूण 18,900 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.